नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurga जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
dodamarg शहरात एकतीस डिसेंबरला भरदिवसा फ्लॅट फोडून लाखांचा ऐवज लंपास करणाऱ्या चोरट्याला अखेर हैदराबादमधून dodamarg पोलिसांनी अवघ्या महिनाभरात गजाआड केलंय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. ही भेट सह्याद्री अतिथीगृहावर झाली आहे. sindhudurgमधील विकास कामे आणि मराठा आरक्षणावर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. खारेपाटण नडगिवे बांबरवाडी येथील अवघड वळणावर चालकाचा ताबा सुटून कंटेनर पलटी झालाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचा आज सकाळी साडे अकराच्या सुमारास अपघात झालाय. या अपघातात कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. sindhudurg जिल्ह्यातील शिवसेना पक्ष विस्तारासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांच्या मार्गदर्शनाखाली kankavli तालुक्यातील कोंडये गावातील तरुण युवकांनी आज शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. मोती तलावातील मासे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी तलावातील पाणी तपासणीसाठी कोल्हापूर येथील खासगी प्रयोगशाळेत पाठवले होते. दरम्यान मोठ्या प्रमाणात सांडपाणी तलावात सोडले जात असल्यामुळे मोती तलावाच्या पाण्यातील ऑक्सिजन लेव्हल कमी झाले, त्याचमुळे तलावातील मासे मृत होण्याचे प्रमाण वाढले, असा अहवाल कोल्हापूर येथील खासगी प्रयोगशाळेने दिलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.